सगळे करतात तसं भाषण मला करायचंच नाही. केलं तर माझं भाषण काहीतरी वेगळं असावं असं स्वप्न प्रत्येकांचंच असतं. प्रत्येक जण 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या भाषणाची सुरुवात जेव्हा करतो त्यावेळेला आज 26 जानेवारी आहे, आज 26 जानेवारी आपण का साजरा करतो हीच माहिती सगळेजण सांगितले तर कदाचित ऐकणारे प्रेक्षक सुद्धा नक्कीच कंटाळतील. यापूर्वी विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या मॉरल स्टोरीजनुसार व्हिडिओ अपलोड करण्यात आले आहेत. हा खास व्हिडिओ आहे आमच्या शिक्षक मित्रांसाठी, ज्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना काहीतरी वेगळं सांगायचं आहे, ते सुद्धा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने. चला तर खास आमच्या शिक्षक बंधूंसाठी घेऊन आलो एक आगळं वेगळं प्रजासत्ताक दिनाचं भाषण. तर खास शिक्षक मित्रांनो, तुम्हाला हे भाषण PDF मध्ये हवं असेल तर purchase at just Rs 49. चला जास्त वेळ न घेता आपण प्रजासत्ताक दिन भाषणाची सुरुवात करूया. आता तुम्हाला प्रश्न पडलाय का की हा PDF कसा परचेज करायचा? तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे पेमेंट करून तुम्हाला PDF download करून घेण्यात येईल. चला आपण जास्त उशीर करायलाच नको, कारण आपला मुख्य मुद्दा आहे प्रजासत्ताक दिनाचं भाषण. विविधतेत एकता हीच ज्याची खरी ओळख आहे. जगाला शांतीचा मंत्र देणारी ही भारताची माती आहे. नद्या, डोंगर, संस्कृती आणि इथे विचारांचा मेळा आहे. प्रगतीपथावर धावणारा माझा भारत जगात सर्वात न्यारा आहे, सर्वात न्यारा आहे. व्यासपीठावरील मान्यवर आणि येथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व जबाबदार देशबांधवांना माझा सप्रेम नमस्कार. भारत म्हणजे केवळ एक भौगोलिक नकाशा नाही, तर ही एक जिवंत संस्कृती आहे. एक परिपक्व नागरिकासाठी भारताची ओळख म्हणजे इथली सहिष्णुता, इथली लोकशाही आणि वसुधैव कुटुंबकम ही वैश्विक भावना. आपल्या महान भारत देशाबद्दल सांगताना मला हिंदीतील या ओळी आठवतात. ना पूछो जमाने को, ना पूछो जमाने को क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो बस ये है कि हम हिंदुस्तानी है. लहराएंगे तिरंगा अब सारे आसमान पर, भारत का नाम होगा सबकी जुबान पर, भारत का नाम होगा सबकी जुबान पर. आज 26 जानेवारी 2026 आपल्या प्रजासत्ताक भारताच्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा. एक परिपक्व नागरिक म्हणून जेव्हा आपण या दिवसाकडे पाहतो तेव्हा हा दिवस केवळ उत्सवाचा राहत नाही, तर तो आपल्या संविधानाने दिलेल्या मूल्यांचे आत्मचिंतन करण्याचा दिवस ठरतो. प्रजासत्ताक असणे म्हणजे काय? तर सोप्या भाषेत सांगायचे तर जिथे देशाचा सर्वोच्च प्रमुख हा कोणी राजघराण्यातील वारस नसून सामान्य जनतेतून निवडून आलेला प्रतिनिधी असतो. पण एका प्रौढ नागरिकासाठी याचा अर्थ त्याही पलीकडे आहे. प्रजा आणि सत्ता जेव्हा एकत्र येतात तेव्हा तिथे उत्तरदायित्व म्हणजेच अकाउंटेबिलिटी येते आणि आपण केवळ भारताचे नागरिक नाही, तर आपण या लोकशाहीचे विश्वस्त आहोत. प्रजासत्ताकाचा खरा विजय हा तेव्हाच होतो जेव्हा देशातील शेवटच्या रांगेत उभा असणारा माणूसही निर्भयपणे आपले मत मांडू शकतो. मग मित्रांनो, संविधान म्हणजे काय? तर संविधान म्हणजे या देशातील प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार देणारा ग्रंथराज आहे. हे केवळ कायद्याचे पुस्तक नसून आपल्या महान लोकशाहीचा प्राण आहे. एका प्रगल्भ नागरिकासाठी संविधान म्हणजे जबाबदारीची जाणीव करून देणारा आरसा आहे. ज्या दिवशी आपण आपल्या हक्कासोबत संविधानाने दिलेल्या कर्तव्याचे पालन करू, त्याच दिवशी खऱ्या अर्थाने आपले प्रजासत्ताक यशस्वी होईल.
केवळ कागद नाही, केवळ कागद नाही, तो संतांच्या विचारांचा आधार आहे. अन्यायाविरुद्ध लढणारा सामान्यांचा बुलंद पुकार आहे. समता, बंधुता आणि न्यायाचा जिथे वाहतो त्रिवेणी संगम, अशा या पवित्र संविधानावरच लोकशाहीचा खरा डोलारा उभा आहे. लोकशाहीचा खरा डोलारा उभा आहे. मित्रांनो, भारताचे संविधान ही काही एका रात्रीत घडलेली नाही, तर तो प्रदीर्घ संघर्ष आणि विचारांच्या मंथनाचा परिपाक आहे. इतिहासाच्या पानातून उमटली भविष्याची ही सुंदर लकेर. त्यागातून आणि संघर्षातून लाभला संविधानाचा हा सुवर्ण प्रहर. नसे हा केवळ कागद, नसे हा केवळ कागद, हा तर कोट्यावधींचा श्वास आहे. जगातील थोर लोकशाहीचा हाच सर्वात मोठा विश्वास आहे, हाच सर्वात मोठा विश्वास आहे. मित्रांनो, हे भाषण आवडत असेल तर इथे डिस्प्ले केलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करू शकता किंवा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. हा भाषण लिहून घ्यायलाही तुम्हाला 2 तास तरी लागेल. त्या 2 तासाची किंमत म्हणजेच जस्ट 49 रुपीज. त्या बदल्यात तुम्ही हे भाषण 2-3 वेळा वाचून प्रभावी पद्धतीने व्यासपीठासमोर मांडू शकता. त्यामुळे जास्त विचार करू नका, 49 रुपये ही काही जास्त किंमत नाही. तर 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती स्थापन करण्यात आली. म्हणूनच त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. त्यांनी जगातील 60हून अधिक देशांच्या संविधानांचा अभ्यास करून भारतासाठी सर्वोत्तम तरतुदी निवडल्या. आपले संविधान तयार करण्यासाठी तब्बल 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले. या काळात संविधानाच्या प्रत्येक कलमावर सविस्तर चर्चा आणि वादविवाद झाले. हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान ठरले. मग 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण हे संविधान स्वीकृत केले. म्हणूनच हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. परंतु पूर्णतः अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून सुरू झाली. तर शिक्षक मित्रांनो, 26 जानेवारी 1950 लाच का प्रजासत्ताक दिन बनवतात किंवा साजरा करतात, तेव्हापासूनच का या उत्सवाला सुरुवात झाली, याबद्दल एक सविस्तर व्हिडिओ यापूर्वीच मी अपलोड केलेला आहे. त्याचं लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ते भाषण सुद्धा तुम्ही ऐकून तुमचं भाषण अधिक प्रभावी करू शकता. त्या भाषणामध्ये मी स्पष्टपणे कारणे दिलेली आहेत का 26 जानेवारीचाच मुहूर्त निवडला गेला प्रजासत्ताक दिन म्हणून, या पाठीमागे कोणकोणत्या ऐतिहासिक घटना झालेल्या आहेत त्या ठिकाणी मी उल्लेख केलेले आहेत. चला तर यापुढील भाषण पाहूया. भारतीय संविधान हे केवळ एक कायदेशीर दस्तऐवज नसून ते जगातील सर्वात मोठे आणि सर्वसमावेशक लिखित संविधान आहे. याची सर्वात मोठी ताकद म्हणजे प्रौढ मताधिकार, ज्याने जात धर्म विसरून प्रत्येक नागरिकाला सत्तेत समान वाटा दिला आहे. आपल्या संविधानाने आपल्या नागरिकांना मूलभूत अधिकार देऊन सन्मानाने जगण्याची हमी दिली आहे. तर दुसरीकडे धर्मनिरपेक्षता आणि विविधतेत एकता या मूल्यांना भारताने जपले आहे. भारताचे संविधान हे अंशतः परिवर्तनीय आहे, म्हणजेच ते काळाप्रमाणे बदलण्याची लवचिकता ठेवते. म्हणूनच मित्रांनो, याला जिवंत हा शब्द सुद्धा वापरण्यात आलेला आहे. पण लोकशाहीचा मूळ गाभा कधीही नष्ट होऊ देत नाही. एकात्मतेचा विचार देणारी एकेरी नागरिकत्व आणि देशाला कल्याणकारी राज्य बनवणारी मार्गदर्शक तत्वे ही आपल्या संविधानाची अशी वैशिष्ट्ये आहेत जी भारताला जगातील एक प्रगल्भ आणि सामर्थ्यवान लोकशाही म्हणून प्रस्थापित करतात. मित्रांनो, 86वी घटना दुरुस्ती याद्वारे 6 ते 14 वयोगटातील मुलांसाठी शिक्षणाचा अधिकार मांडण्यात आला आणि 106व्या घटना दुरुस्ती 2023मध्ये नारी शक्ती वंदन अधिनियम हा 33% आरक्षण सुनिश्चित करण्याचा नियम दुरुस्त करण्यात आला. या सर्व दुरुस्ती हे सिद्ध करतात की आपले संविधान हे केवळ जुन्या नियमांचे संकलन नसून ते एका प्रगत राष्ट्राचा जिवंत दस्तऐवज, लिव्हिंग डॉक्युमेंट आहे. आज 26 जानेवारी 2026 रोजी आपण 77व्या वर्षात पदार्पण करत असताना एक गंभीर वास्तव आपल्याला स्वीकारावे लागेल. आपण संविधानाने दिलेल्या हक्कांबद्दल जितके सजग आहोत, तितकेच कर्तव्याबद्दल उदासीन आहोत. संविधानाच्या भाग 4A मध्ये कलम 51A अंतर्गत नागरिकाची मूलभूत कर्तव्ये स्पष्ट केली आहेत, परंतु दुर्दैवाने आजही अनेक नागरिक त्याकडे केवळ कागदी ओळी म्हणूनच पाहतात. छोटी पण अतिशय प्रभावी कथा आहे, जी एक व्यक्ती कर्तव्य विसरली तर त्याचा परिणाम पूर्ण देशावर कसा होऊ शकतो हे स्पष्ट करते. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका मोठ्या युद्धाची तयारी सुरू होती. राजाने आपल्या सर्वात शूर सरदाराला एक महत्त्वाचा निरोप देऊन शेजारच्या राज्याकडे पाठवले. तो निरोप वेळेवर पोहोचणे म्हणजे युद्धाचा विजय होणे असा अर्थ. तो सरदार आपल्या घोड्यावर स्वार झाला आणि वेगाने निघाला. वाटेत त्याच्या लक्षात आले की त्याच्या घोड्याच्या नालेचा एक खिळा निसटलेला आहे. सरदारने विचार केला, फक्त एकच खिळा तर निसटलेला आहे, काय फरक पडतो, घोडा तर धावतोय ना, तर नंतर बघू, आधी निरोप पोहोचवणे महत्त्वाचे आहे. हे त्याचे कर्तव्य होते की घोड्याची काळजी घेणे, पण त्याने त्या छोट्या कर्तव्याकडे दुर्लक्ष केले. काही अंतर गेल्यावर खिळा नसल्यामुळे नाल सैल झाली आणि गळून पडली आणि सरदाराने पुन्हा विचार केला, एक नाल पडली तर काय झाले, माझा घोडा तीन पायावरही धावू शकतो, चला. तो थांबला नाही. काही वेळातच नाल नसल्यामुळे घोड्याच्या खुरांना जखम झाली. घोडा लंगडू लागला आणि शेवटी वाटेतच कोसळला. शत्रूच्या सैन्याने त्या सरदाराला पकडले. तो निरोप पोहोचू शकला नाही आणि परिणामी राजाचे सैन्य युद्धात हारले. मित्रांनो, एक साधी गोष्ट होती, फक्त खिळा निसटला होता, त्याला आवळायचं होतं. त्याचा परिणाम काय झाला पहा. जेव्हा आपण विचार करतो की मी एकट्याने ट्रॅफिक सिग्नल तोडला तर काय होईल, मी एकट्याने कर किंवा टॅक्स भरला नाही तर काय फरक पडेल, रस्त्यावर कचरा टाकला तर काय फरक पडेल, तेव्हा लक्षात ठेवा, तुमचे एक छोटेसे दुर्लक्ष देशाच्या प्रगतीचा खिळा निखळू शकतो. एका प्रगल्भ नागरिकासाठी ही कथा शिकवण देते की देशाप्रती असलेली छोटी छोटी कर्तव्ये, उदाहरणार्थ नियमांचे पालन, स्वच्छता, मतदान पार पाडणे म्हणजे देशाला मोठ्या संकटापासून वाचवणेच होय. एका सत्य घटनेवर आधारित आणि अत्यंत प्रेरणादायी कथा आहे की जी सांगते एका सामान्य माणसाची छोटीशी सुरुवात देशाला कशी बदलू शकते. सुमारे 45 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका तरुणाने नदीच्या किनाऱ्यावर पाहिले की उष्णतेमुळे आणि झाडे नसल्यामुळे हजारो निष्पाप जीव मरून पडले आहेत. ती ओसाड वाळवंट असलेली जमीन पाहून त्याचं हृदय हेलावलं आणि त्याने वन विभागाकडे धाव घेतली आणि विचारलं, इथं झाडं लावता येतील का? तेव्हा तिथल्या लोकांनी त्याची थट्टा केली आणि सांगितली, अरे, या वाळूच्या जमिनीत गवतही उगवणार नाही, तू कशाला वेळ वाया घालवतोस? पण त्या तरुणाने कोणाचंही ऐकलं नाही. त्यांनी स्वतःशीच निश्चय केला आणि आपल्या नागरिक कर्तव्याची एक छोटीशी सुरुवात केली. त्याने दररोज त्या ओसाड जमिनीत एक रोप लावायला सुरुवात केली. ना त्याच्याकडे मोठी यंत्रसामुग्री होती, ना सरकारी मदत होती. तो फक्त रोज सकाळी उठायचा, एक रोप लावून त्याला पाणी द्यायचा. लोक त्याला वेडा म्हणू लागले, पण तो आपल्या कामात खूप मग्न होता.
परिणाम काय झाला पहा. सलग 30 ते 35 वर्ष त्याने हे व्रत चालू ठेवले. त्या जमिनीवर गवतही उगवणार नाही असे म्हटले गेले होते. तिथे आज तब्बल 1300 एकरपेक्षा जास्त मोठे जंगल उभे राहिले. तिथे फक्त वाळू नव्हती, तिथे फक्त वाळू होती, जिथे आज वाघ, हत्ती, गेंडे आणि हजारो पक्षी मुक्तपणे वावरतात. एका व्यक्तीच्या छोट्याशा सुरुवातीमुळे भारताला एक निसर्गाचा अमूल्य ठेवा मिळाला. या विशाल जंगलाला आज संपूर्ण जग मोलाई फॉरेस्ट या नावाने ओळखले जाते. मित्रांनो, ही एक सत्य घटना आहे. आज 26 जानेवारी 2026ला आपण नेहमी विचार करतो, एकटा माणूस काय करू शकतो? पण या कथेने सिद्ध केले की जेव्हा एक सामान्य नागरिक आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पडतो, बस तेव्हा तो इतिहास घडवू शकतो. कदाचित जंगल लावता येणार नाही, कदाचित आपल्याला जंगल लावता येणार नाही, पण आपण प्रामाणिकपणे कर भरणे, मतदान करणे आणि पर्यावरणाचे रक्षण करणे अशा छोट्या गोष्टीतून राष्ट्र बदलू शकतो. मित्रांनो, राष्ट्र घडवण्यासाठी पदाची किंवा सत्तेची गरजच नसते, तर कर्तव्याची ओढ लागलेल्या एका मनाची गरज असते. वतन की रेत को भी हम गुलाब कहते हैं, वतन की रेत को भी हम गुलाब कहते हैं, कि खुद को हम भारत का ख्वाब कहते हैं, कि खुद को हम भारत का ख्वाब कहते हैं. सिर्फ तिरंगा फहराना ही काफी नहीं है, सिर्फ तिरंगा लहराना ही काफी नहीं है, जो फर्ज निभाए अपना उसे ही हम इन्कलाब कहते हैं, उसे ही हम इन्कलाब कहते हैं. आपण कदाचित जंगल लावू शकणार नाही, पण आपण रस्त्यावर कचरा न टाकण्याची छोटी सुरुवात तरी करू शकतो ना? एका गरीब मुलाला शिकवण्याची सुरुवात करू शकतो आणि वाहतुकीचे नियम पाळण्याची शिस्त स्वतःला लावू शकतो. जेव्हा एक माणूस बदलतो तेव्हा एक कुटुंब बदलतं, एक कुटुंब बदललं की समाज बदलतो आणि मित्रांनो, समाज बदलला की संपूर्ण भारत बदलायला असा कितीसा वेळ लागणार आहे. घेऊन शपथ या मातीची नवा संकल्प करूया, कर्तव्याच्या वाटेवरती पाऊल आज टाकूया. मिळेल साध्य स्वप्न आपले, भारत होईल विश्वगुरु. चला आजपासून स्वतःपासूनच ही सुरुवात करूया. आज 26 जानेवारी 2026 रोजी जेव्हा आपण अवकाशात झेप घेत आहोत आणि जगातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनण्याचे स्वप्न पाहत आहोत, तेव्हा एक प्रगल्भ नागरिक म्हणून आपण आपल्याला काही कडवट सत्यांचा सामना करावा लागेल. आपण आज केवळ बाह्य शत्रूंशी नाही, तर अंतर्गत समस्याशी सुद्धा झुंजत आहोत. वाढती विषमता, पर्यावरणाचा ऱ्हास, भ्रष्टाचाराची वाळवी आणि सायबर गुन्हेगारी यासारख्या आव्हानांना आपल्याला वेढलेले आहे. परंतु सर्वात मोठी शोकांतिका काय असेल तर ती म्हणजे आपली माणुसकीची पिछेहाट. आज आपण सुरक्षित झालो आहोत, आपल्या हातात डिग्र्या आहेत, आपण तंत्रज्ञानात प्रगत आहोत, पण दुर्दैवाने आपण एक संवेदनशील माणूस म्हणून नक्कीच अपयशी ठरत आहोत. हा प्रश्न विचारण्याची सुद्धा वेळ आलेली आहे. डिग्र्यांच्या ओझ्याखाली आज माणूस दबला जात आहे. मेंदू झाला सुशिक्षित, पण काळजाचा ओलावा आटत आहे. हक्क मागायला ओठांवर संविधानाचे नाव येते, पण कर्तव्य पाळताना मात्र कुठेही सुशिक्षित पिढी का थकते? सुशिक्षित पिढी का थकते? आपण पाहतो की अपघात झाल्यानंतर लोक मदतीऐवजी व्हिडिओ काढण्यात धन्यता मानतात. रस्त्यावर कचरा टाकणारे अनेकदा आलिशान गाड्यामधून उतरलेले सुशिक्षित लोकच असतात.
संविधानाने कलम 51 अ मध्ये दिलेली मानवतावाद आणि सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण ही कर्तव्य आपण विसरलेलो आहोत का? केवळ अक्षरांची ओळख म्हणजे शिक्षण नव्हे, तर दुसऱ्याचे दुःख ओळखून त्याला मदत करणे आणि देशाच्या नियमांचे पालन करणे ही खरी साक्षरता आहे. मित्रांनो, जोपर्यंत आपली वैयक्तिक नैतिकता आणि माणुसकी जागी होत नाही, तोपर्यंत केवळ कायदे बदलून देश बदलणार नाही. आपण सुशिक्षित झालो आहोत, खऱ्या अर्थाने सुसंस्कृत आणि कर्तव्यदक्ष होण्याची गरज आहे. आपण सुशिक्षित आहोत, पण प्लास्टिकचा वापर थांबवणार नाही. आपण सुशिक्षित आहोत, पण प्लास्टिकचा वापर थांबवतच नाही. आपल्या पवित्र नद्या गंगा, यमुना आज प्रदूषणाच्या विळख्यात आहेत. स्वच्छता हे कर्तव्य आपण पूर्णपणे विसरलेलो आहोत. एकेकाळी ज्या नद्यांचे पाणी थेट पित होतो, आज त्याच नद्यांच्या प्रदूषणामुळे आपल्याला हजारो रुपये खर्च करून बाटलीबंद पाणी विकत घ्यावे लागते आहे. ही आपल्या कर्तव्याकडे केलेल्या दुर्लक्षाची शिक्षाच आहे ना मित्रांनो? आपण तंत्रज्ञानात प्रगत झालो, आपल्या कुटुंबापासून, समाजापासून दुरावलो, अनावश्यक स्क्रीन टाईममुळे शारीरिक आणि मानसिक समस्या वाढल्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण डॉक्टर, इंजिनियर, व्यवस्थापक झालो, पण संकटात सापडलेल्या दुसऱ्या माणसाला मदत करण्याची माणुसकी आणि संवेदनशीलता हरवत चाललो आहोत. शिक्षणामुळे आपल्याला उपजीविकेचे साधन मिळाले, पण माणुसकी आणि कर्तव्यनिष्ठा हीच खरी राष्ट्राची संपत्ती आहे. जोपर्यंत आपण सुशिक्षित असण्यापलीकडे जाऊन सुसंस्कृत आणि कर्तव्यदक्ष नागरिक बनत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक यशस्वी होणार नाही. आज 26 जानेवारी, आपल्या प्रजासत्ताकाचे भविष्य हे आजच्या तरुणाच्या आणि विद्यार्थ्यांच्या हातात आहे. मित्रांनो, शिक्षण म्हणजे केवळ पुस्तके वाचून परीक्षा उत्तीर्ण होणे नव्हे, तर आपल्या ज्ञानाचा उपयोग राष्ट्रनिर्मितीसाठी करणे होय. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात स्क्रीन टाईमच्या मोहात न पडता स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणे हेच तुमचे सर्वात मोठे देशभक्तीचे कर्तव्य आहे. अभ्यासाच्या वाटेवरती ध्येयाचे तू शिखर गाठ, कष्टाच्या या घामातून उजळेल यशाची लाट. मोहाचे हे क्षण टाळून ज्ञानाचा तू ध्यास घे. भारतमातेच्या उज्ज्वल भविष्यासाठी आज तू स्वतःला सिद्ध करू दे. संविधानाने आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिला, पण त्या शिक्षणातून एक चारित्र्यवान आणि ध्येयवादी नागरिक घडणे ही तुमची जबाबदारी आहे. जेव्हा एखादा विद्यार्थी सोशल मीडियाच्या व्यसनापेक्षा आपल्या अभ्यासाला प्राधान्य देतो, तेव्हा त्या स्वतःच्या आणि देशाच्या प्रगतीचा पाया रचत असतो. मित्रांनो, आज 26 जानेवारी 2026 रोजी मी तुम्हाला एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतोय. तुम्ही केवळ उद्याचे नागरिक नाही, तर तुम्ही आहात ऊर्जाचे स्रोत. एका प्रगल्भ नागरिकाच्या नात्याने मला हे सांगावेसे वाटते की तुमच्याकडे परिस्थिती बदलण्याची जी प्रचंड ताकद आहे, ती जगातल्या कोणत्याही महासत्तेकडे नाही. तुमच्यातील उत्साह आणि नवनिर्मितीची ओढ हाच खरा भारताचा ब्रह्मास्त्र आहे. जेव्हा समाज म्हणतो की हे अशक्य आहे, तेव्हा तुमची तरुणाईची ऊर्जा सांगते की मी हे करून दाखवेन. हीच ती शक्ती आहे जिने इतिहासात मोठी क्रांती घडवली आहे आणि हीच ती शक्ती आहे आजच्या प्रदूषणाच्या, भ्रष्टाचाराच्या आणि अज्ञानाच्या अंधाराला दूर करू शकते. तुझ्या रक्तामध्ये लाटांची अफाट उसळती ऊर्जा आहे. परिस्थितीचे चित्र पालटण्याचं सामर्थ्य तुझ्या खांद्यावरच आहे.
दबून नकोस संकटापुढे, तू वाघ आहेस या मातीचा, घे संकल्प आज प्रगत राष्ट्राचा, तूच आधार आहेस तुझ्या लोकशाहीचा. मित्रांनो, तुमची ऊर्जा सोशल मीडियाच्या अनावश्यक स्क्रोलिंगमध्ये किंवा व्यसनामध्ये वाया घालवू नका. तुमच्या या ऊर्जेला अभ्यासाची जोड द्या, ध्येयाची दिशा द्या आणि कष्टाची साथ द्या. जर तुम्ही ठरवले तर भारताचे चित्र बदलू शकता. तुमच्यातील एकाग्रता हीच तुमच्या विजयाची गुरुकिल्ली आहे. लक्षात ठेवा, ज्या देशाचा तरुण जागा होतो त्या देशाचा विजय निश्चित असतो. शेवटी माझ्या तरुण मित्रांना आणि उपस्थित सर्व देशबांधवांना इतकंच सांगायचं आहे की आज 26 जानेवारीच्या पवित्र मुहूर्तावर आपण ध्वजवंदन करून घरी जाणार नाही आहोत. आपण आपल्या मनात एक जळता दिवा घेऊन जाणार आहोत. तो दिवा म्हणजे आपल्या कर्तव्याची जाणीव. आपण अशिक्षित पण सुशिक्षित आहोत, आता सुसंस्कृत होऊया. पण तंत्रज्ञानाने जोडले गेले आहोत, आता माणुसकीने जोडूया. प्रदूषण, भ्रष्टाचार आणि आळस यासारख्या संकटांना आपण अफाट ऊर्जेने हरवूया. लक्षात ठेवा, देश बदलण्याची सुरुवात आरशात दिसणाऱ्या त्या एका व्यक्तीपासून म्हणजेच आपल्यापासून होते. मित्रांनो, चला एक नवा संकल्प करूया आणि भारताला पुन्हा एकदा विश्वगुरूच्या स्थानी बसवूया. घेऊन द्यास प्रगतीचा नवा इतिहास आपण लिहूया. जात पात आणि धर्म विसरून फक्त भारतीय म्हणून जगूया. कर्तव्याच्या वाटेवरती हाच हाच असावा आता निर्धार. महान माझ्या भारत देशा, हाच आपला खरा सण आणि सत्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. मित्रांनो, संपर्क आणि ऑर्डरसाठी खालील व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि ही सर्व्हिस कम्प्लिटली पेड आहे. धन्यवाद.